Massajog चे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी दोषारोपपत्र दाखल झालंय आणि खरं तर या प्रकरणाचा पाठपुरावा आमदार suresh dhas यांनी प्रचंड प्रमाणात केला होता आणि आता ते माझ्यासोबत आहेत. आमदार साहेब, काय सांगाल, एकूणच अखेर दोषारोपपत्र लवकरात लवकर दाखल व्हावं ही अपेक्षा असते आणि तशा पद्धतीने आता दोषारोप दोषारोपपत्र दाखल झालंय, काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेब, त्यांना राज्याच्या डी जी शुक्ला मॅडम आणि याची जी एस आय टी नियुक्त केली ते बसवराज तेली साहेब, पाटील, गुजर साहेब, जे काही त्यांचे सर्व सहकार्य आहेत, या सगळ्यांचं मनापासून आम्ही आभार मानतो. कारण एवढी क्लिष्ट घटना असताना दोन तीन घटना एकत्र करणं, त्यांचं चार्जशीट तयार करणं, त्यांचे पुरावे सादर करणं आणि भविष्यामध्ये हे सुटणार नाही याची संपूर्ण काळजी घेणं आणि नव्वद दिवसाच्या आत म्हणजे ऐंशी दिवसातच चार्जशीट या ठिकाणी दाखल केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी या सर्व मंडळीचा आभार मानेल. आणि त्या चार्जशीटमध्ये मी जो आका म्हणलो होतो तो आकाच मास्टर माइंड निघाला, तो आकाच प्रमुख आरोपी निघाला. दोन नंबरचा आरोपी हा तो विष्णू चाटे आहे आणि बाकीचे तर प्यादी आहे जे मारहाणीसाठी वापरलेले आहे. परंतु या सगळ्या याचा मेन आका जो आहे तो वाल्मिक कराडाचा आहे. ह्याचा बुद्धी, याला मारहाण करणं आणि या घटनेचं मूळ कारण, मेन कारण हे खंडणीच आहे, दुसरं कुठलंही नाही, हे सिद्ध झालंय.
हो, या ह्या ह्याच्यामध्ये तपासामध्ये सुद्धा त्याच गोष्टी पुढे आल्या की कुठेतरी खंडणीचा प्रकार समोर येत होता आणि म्हणूनच त्याला त्या ह्या प्रकरणात मारहाण झाली आणि हे झालं.
शंभर टक्के हे ह्यापूर्वी दोन तीन घटना झाल्या होत्या, परंतु अधिकाऱ्यांना वगैरे विचारायला भीतीपोटी शेवटी पालकमंत्रीपद यांच्याकडं, पालकमंत्रीचे हे right hand, left hand, front hand, back hand सगळेच हे स्वतः असल्यामुळं अधिकारी ह्या कंपन्यांचे अधिकारी बी घाबरायचे, जाऊ दे बाबा, झाकली मूठ सव्वा लाखाची, कशाला आपल्याला कोणाच्या वादा. परंतु याच्या पूर्वी सुद्धा मी एक दोन अधिकाऱ्यांना बोललो बी होतो काही कंपन्यांचे की तुम्ही पुढे या आणि गुन्हा दाखल करा, कारण कोणताही गुन्हेगार जे आहे ना त्याची हिंमत कधी बळावत जाते, त्याच्या काही गोष्टी साधत गेल्या. दम टाकला की दोन कोटी मिळते, दम टाकला की तीन कोटी मिळते, अमकं होतंय तमकं होतंय. आणि ते काय आहे, Dhananjay Munde साहेबांनी त्यांचं स्वतःचं पालकमंत्रीपद यांच्याकडे भाड्याने दिलं, त्यांचं कृषी मंत्रीपद भाड्याने दिलं. म्हणजे दोन हजार एकोणीसला जे ते मंत्री झाले ते परत बावीस जुलैला आमचं सरकार आलं तोपर्यंत ते जे ते कोरोनाचा काही काळ होता, कोरोनाच्या काळात सुद्धा यांनी अक्षरशः जे खर्च जर काढले ना त्या त्या कालावधीत काय इकडचे पैसे कोरोनाला वळगाव, इकडचे पैसे कोरोना, काय केलं यांनी कोरोनाच्या काळात? कोरोनाच्या काळातल्या खर्चाचं ऑडिट जर लावलं ना तर Beed जिल्ह्याचं हास्यास्पद चित्र संपूर्ण Maharashtra ला दिसेल. यांनी कशावरती फक्त बोगस पैसे उचलायचे, म्हणजे माणसं मरतायत, माणसं मरतायत याचं या आकाला किंवा यांना काही घेणं देणं न. चाळीस चाळीस हजार रुपयापर्यंत रेमडेसिवीरचं इंजेक्शन गेलं आमचे, चाळीस हजार गरीब माणसं देऊ शकतात का? कसं काय गेलं चाळीस चाळीस हजार? आणि इकडं टीव्हीला बातम्या ते यायचे की जगातले पाच एक नंबरचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray साहेब, आणि इकडं काय चाळीस हजाराला रेमडेसिवीर, पन्नास हजाराला रेमडेसिवीर गेलं. Beed ला गेलं, नगरला गेलं, सगळीकडं. त्यावेळेस सातारला सुद्धा गेलं असेल, तुमच्या साताऱ्यामध्ये ना शंभर टक्के गेलं. आणि त्यावेळेसचे हे पालकमंत्र्यांच्या लक्षात असं आलं की बाबा बोगस पैसे उचलता येते. पालकमंत्र्यापेक्षा सहपालकमंत्री आमचे प्रभारी पालकमंत्री म्हणा Walmik Karad, प्रभारी पालकमंत्र्यांच्या हे लक्षात आलं की बोगस पैसे उचलतायत. त्याच्यानंतर मी आता त्या दिवशी तुम्हाला दाखवलं त्र्याहत्तर कोटी रस्त्याचे बोगस उचलले. त्या त्र्याहत्तर कोटीपैकी चौदा कोटीचे तर प्रशासकीय मान्यता कलेक्टरने रद्द केल्या शर्मा नावाचे, तरी बी यांनी पैसे उचलून मोकळे.
डीपीसी मधला सुद्धा बराच निधी लाटला गेला.
डीपीसी मधला बी गेला तो दिला ना अजितदादांना त्याच. हे त्र्याहत्तर कोटी जे म्हणलं त्यातले मॅक्सिमम पैसे हे डीपी डीपीसीचेच आहे. आणि काय आहे की ह्या गुन्ह्यामध्ये Santosh Deshmukh सारख्या अतिशय कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा लोकांना राग जे आलाय ना, वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा तो कोणाच्या पाय देत नव्हता, इतका नम्र सर. त्यांनी त्याच्या आयुष्यात मला वाटतं त्याच्या सौभाग्यवतीला सुद्धा तुझ्या आईला म्हणून सुद्धा असा शब्द वापरला नसेल. आता हा शब्द माझ्या तोंडून वापरणं बरोबर नाही, पण सांगणं, वस्तुस्थिती सांगणं म्हणून हा शब्द मी वापरतो. कोणाला तुझी म्हण माझी असं सुद्धा ज्या लेकराकडून झालं नाही त्याला इतक्या बेरहमीने तुम्ही मारता. किती मारता? साडेतीन तास मारित का? अरे कुत्र्याला दगड आणला तर आपण दुसरा माणूस म्हणतोय एक दगड आणला दुसरा हाणू नको. हे पाच सहा जण जे मारित होते ह्यातल्या एकाला सुद्धा अक्कल सुचली नाही का? किंवा त्यावेळेस आका फोनवरून बोलत होता, मी त्या चार्जशीट मध्ये वाचलं, आकाने सांगितलं ना मारा बघून घेऊ ऐसा करेंगे. आका त्याच्यात अडकलेला आहे. आकाने स्वतः संतोष देशमुखला धमकी दिलेली सकाळी त्या दिवशी. आणि आका विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांचं कंटिन्यू बोलणं झालंय त्या दिवशी. म्हणजे आका स्पष्टपणे सांगत होता की तुम्ही खून करा, काही करा, मी आहे पाटील. आका मागं म्हणल्यावर हे बिनधास्त झाले. हे ट्रॅक्टर चोऱ्याचे धंद्यातले हे लोक, मुकादमांच्या वसुल्या करणारे, हे डॉक्टर वाय भाषे नावाचं एक मुकादम म्हणतात, तो व्यवसायाने डॉक्टर आहे. आता तो माणसाचा डॉक्टर आहे का जनावराचा डॉक्टर आहे मला माहित, कदाचित जनावराचाच असेल, कारण तो मुकादमकी करतो. त्याच्या मुकादमकीच्या वसुलीसाठी सुदर्शन घुले हे पोरं वापरायचे आणि मग ह्या पोरांच्या हिमती बळावत गेल्या की कोणाचे हातपाय मोडा, हे करा. आका सांगतो तो, हॅलो आका छोड दो, ते चालले मोकळे. मग आता त्यांनी हे या गरीब निष्पाप लेकरू का मारलं आमचं सरपंच? आणि एका गावाचा सरपंच मारला नाही, साडे सत्तावीस हजार ग्रामपंचायत या Maharashtra.
तुम्ही प्रतिपालकमंत्री म्हणला त्यांना, अं, Walmik Karad, जे ज्यांनी एवढा सगळं हे प्रकरण आणि मुख्य आरोपी म्हणून
प्रति नाही, प्रभारी म्हणा ना, प्रभारी कार्यकारी कार्यकारी पालकमंत्री सगळं त्यांनीच चालवायचं. यांनी यायचं आपलं हेलिकॉप्टर मधून उतरायचं, सहाय्य करायचं. कशावर सहाय्य घेते हे बी यांना माहित होतं का नाही मला माहित नाही. अशा पद्धतीचा कारभार आमचे Dhananjay Munde साहेबांनी केला.
अं, यातले दोन आरोपींना आता संशयित आरोपी होते ते खरं तर त्यांना वगळण्यात आलंय, त्याच्याकडे कसं बघ
काय रोल त्यांचा सापडला नसेल, ज्याचा रोल नाही सापडला त्यालाही आरोपी करा असं आपल्याला काय म्हणता येणार नाही, मलाही म्हणता येणार नाही. परंतु याच्यामध्ये आणखी एक चांगली बाब आहे की चार्जशीट दाखल करताना फायनल चार्जशीट मानलेलं नाहीये, अजूनही याला सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करू अशा प्रकारचा हक्क अबाधित राखून हे चार्जशीट त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे. म्हणजे आणखी सुद्धा याच्यामध्ये मला असं वाटतं एस I टीला तपास करायचा आहे, आणखी पुढच्या शिड्यावरती चढायचं आणि त्या शिडी चढण्यामध्ये ना आमचे काही जणांच्या बद्दल ऑब्जेक्शन आहेत. हे दोन अधिकारी जे आहेत ते महाजन आणि तो राजेश पाटील, महाजनच बहुतेक, महाजनच आहे ना तो पी I P I तो महादेव मुंडे ज्याचं अजून खुलासा झाला नाही, महादेव मुंडेंची डेथ झाली त्यावेळेस महाजनच परळीला होता, तिथं तपास नाही केला, म्हणजे इथं बी नाही. जालना जिल्ह्यामध्ये तो सस्पेंड झालेला आहे, तो आरोपींशी जास्त सलगी आहे म्हणून सस्पेंड झालेला आहे. म्हणजे हे क्रिमिनल माइंडचे अधिकारी हे दोन्ही. आणि आमचं सगळ्यांचं मत आहे की एक दोन तरी असे आत गेले पाहिजे, म्हणजे पुढचे Maharashtra तले पोलीस दल जे आहे, मी काय कोणाचं Maharashtra तल्या पोलीस दलाचं मन कच्चे व्हावं असं मी स्टेटमेंट करणार नाही, परंतु हे खरोखरच दरोडेखोर असल्यासारखे वागत होते. हे खाकी वर्दीमधले पांढरे शुद्ध दरोडेखोर अशी यांची, तर यांच्या बाबतीतले सुद्धा सगळे सी डी आर वगैरे तपासले पाहिजे आणि हे जर त्याच्यात इन्व्हॉल्व असतील तर हे सुद्धा आरोपी झाले पाहिजेत असं आमचं मत.
आणि याचा पुढचाही पाठपुरावा आता असाच तुमच्याकडून चालू राहणार आहे, काय नेमकं सांगाल त्याच्याबद्दल?
शंभर टक्के हे फासावर लटकेपर्यंत यांना सुट्टीच नाही आमच्याकडून. तुम्ही पाहिलं ना, मी प्रत्येक डॉक्युमेंट, मी फक्त टी व्हीवरती बोलत नाही, प्रत्येक डॉक्युमेंटमध्ये मी स्वतः माझं लेखी पत्र दिलेलं आहे. मी नुसतंच टी व्हीवरती येतो बोलतो एवढ्यापुरतं थांबलेलो नाही. मी प्रत्येकाचं डॉक्युमेंटरी एव्हिडन्स त्या ठिकाणी तयार केलेला आहे, प्रत्येक बाबीत मी पत्र दिलेलं आहे. त्याच्यामुळं या लोकांना सुट्टी होणं एवढं सोपं नाहीये.
एकूणच जोपर्यंत संशयित आरोपी जे आहेत किंवा आरोपी आहेत त्यांना फासावर लटकवत नाही तोपर्यंत या प्रकरणाचा पाठपुरावा असाच करत राहणार असल्याचं आमदार suresh dhas यांनी सांगितलं. तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.
Zee चोवीस तास.